नमस्कार मी डॉक्टर मयूर तिवारी आपल्या श्री श्याम क्लिनिकवर वर श्याम श्री क्लिनिक जुना मुंडा नांदेड वर मोफत बी कॅम्प ठेवण्यात ठेवण्यात आले आहे वन मिनरल डेंसिटी टेस्ट त्याच्यामध्ये आपण हाडा म्हणजे जी हाडाची ठिसूल पण आहे ते किती कमी झात हाड किती ठिसूल झाले त्याची आपण तपासणी करत आहोत हाडामध्ये कॅल्शियमची कमी येणे तीस वर्षाच्या नंतर कॅल्शियमची कमी होणे एक साहजिक आहे तर आपण वेळेत तपासणी करून उपचार सुरू केला तर फ्रॅक्चरचा आणि जे खतरा असतो ते चालतो ते चालताही येऊ शकतो आपल्याला आहे आता आमचं लक्ष शंभर पेशंटचं होतं आणि सध्याला एक ऐंशी नव्वद पेशंट तपासणी झालेली आहे एक दोन तीन वाजता बहुतेक एक दीडशे दोनशे पेशंट होईल आपण अशा रुग्णाला एक एक्सरसाइज वगैरे आव्हान एक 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 करू आणि एक्सरसाइज करायला पाहिजे डेलीची डेली एक्सरसाइज करायला पाहिजे आणि पालेभाज्या वगैरे व्हेजिटेरियन डाईट थोडं चांगलं पाहिजे